तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. 16 तारखेपासून मी तुमच्या ताब्यात आहे. मग तुम्हाला मी नाव पहिल्या दिवशीपासून सांगतोय, 18 तारखेला एंगेजमेंट झाली त्या व्यक्तीची, तुम्ही का नाही त्याचा तपास केला आजपर्यंत? ते कारण नाहीये हे कशावरून, हे तुम्ही का ठरवलं?
मारहाण कशामुळे केली? मारहाण
मारहाण केली का नाही केली ह्याच्यासाठी साहेब सीसीटीव्ही फुटेज जप्त झालेले आहेत. वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. पाचही आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे. त्याच्यामुळे तो जो काय यांनी पहिल्या दिवशीपासून ह्या प्रकरणाला जो काय वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण का दिलेलं आहे तर एकतर्फी बाजू ऐकून तुम्ही सुद्धा सगळ्यांनी रिपोर्ट केलेले आहे. आजपर्यंत ही मला आज आम्ही येणार नव्हतो, येण्याची आमची इच्छा नाही, पण आज आम्हाला त्या कुटुंबाने कळकळीने विनंती केली की तुम्ही निदान या माध्यमातून तरी पोलिसांना योग्य तपास करायची विनंती करावी.
डावरी संदर्भात काय आर्ग्युमेंट केलं?
कोर्टाकडे केली. डावरी सर मागू शकत नाही. 40 लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, याच्याकडे ऑलरेडी 90 लाखाची मर्सिडीज आहे, 5 कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कुणी हात सुद्धा लावत नाही.
पण वापरली ना त्यांनी.
ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस गिफ्ट ह्याच्यामध्ये फरक आहे. बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही. डावरी ही मागितल्यानी दिलेल्या ज्या गोष्टी असतात, मागितल्यानंतर त्याला डावरीची व्याख्यामध्ये बसतं.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.